सुरेश सुरेशबापू औटी यांना वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी स्थायी सभापती तसेच मिरजेचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला त्यानिमित्तानं राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे खासदार विशाल पाटील ज्येष्ठ नेता जयश्रीताई मदन पाटील भाजपचे ज्येष्ठ नेते शेखर इनामदार दिनकर पाटील संतोष पाटील राजेश नाईक विलास देसाई मिरज शहरातील विविध संघटना मिरज शहर सुधार समिती मिरज शहर परिवर्तन समिती मॉर्निंग ग्रुप तसेच मिरज पूर्व भागातील विविध संघटनेचे पदाधिकारी जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध गावातील सरपंच ग्रामपंचायत सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते अनाथ आश्रम मुलांना खऊ वाटप तसेच मोटरसायकल वरून मैस पळवणे स्पर्धा आयोजित करण्यात आल्या सायंकाळी एकता चौक मिरजित भव्य लावणीचा कार्यक्रम पार पडला तसेच वैभव ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजित करण्यात आला अशा विविध उपक्रमानं सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस संपन्न झाले